हिंगणघाट येथे उपजिल्हा रुग्णालयामध्ये आलेला या पेशंटनी मला फोन केला माझ्यासोबत सर्व प्रमुख लोक आहे आज या बघा याची परिस्थिती काल या बाळाचा जन्म झाला हा जो बाळ आहे काल जन्म झाला आणि या उपजिल्हा रुग्णालयामध्ये चार वाजतापासून लाईन नाही आहे किती चार वाजतापासून लाईन नाही आहे हे छोट जे बाळ आहे इथं लाईन नाही आहे फॅन नाही आहे आणि उपजिल्हा रुग्णालयाची परिस्थिती बघा मी आता पेशंटलाच विचारतो तुमचा नातू आहे का तो नातू आहे केव्हापासून लाईन नाही आता किती वाजले एक चार वाजतापासून लाईन नाही नऊ वाजली आता नऊ वाजेपर्यंत लाईन नाही आणि तुम्ही एवढ्या गरमीमध्ये राहत आहे आता हलवून राहिला मुलीला राहिले आणि नातूला म्हणजे एवढ्या गर्मीत राहत तुम्ही अरे बाकीचे बी पेशंट आहे का आता डिलिव्हरीचे पेशंट आहे बघा हिंगणघाट उपजिल्हा रुग्णालयामध्ये का बिकट आणि वाईट परिस्थिती आहे आणि म्हणतात काही लोक म्हणतात की आमच्या भागाचा विकास झालेला आहे या भाग... या लोकांनी मला फोन के वार वार फोन केले केले वारंवार की भाऊ तुम्ही या इथं बघा परिस्थिती काय तो छोटासा मुलगा कालच जलमलेला आहे आणि चार वाजतापासून आता रात्रीचे नऊ वाजत आहे आतापर्यंत लाईट नाही आहे त्याची आई त्याची आजी त्याला हवा घालून आलेली आहे म्हणजे आज इतकी बिकट वाईट परिस्थिती या भागामध्ये आलेली आहे या माध्यमातून ज्या पद्धतीने आम्ही आलेलो आहोत त्या उपजिल्हा रुग्णालयाचे कोणी अधीक्षक आहे उदाहरणार्थ या जिल्ह्याचे रुग्णालयाचे अधीक्षक आहे त्यांना लाजा वाटत नाही आज त्यांच्यात जर मुलीची जर इथं डिलिव्हरी झाली असती छोटासा बाळ झाला असता त्याची जर बिकट परिस्थिती असती या लोकांनी काय केलं असतं आज असे हिटलरशाही आणि हुकुमशाही वाले लोक आज जनतेसोबत वागत आहेत आणि आज जनतेस जे वागणूक आहे ते फार विचित्र आहे काही दिवसामध्ये भोगावं लागेल या हॉस्पिटलला आलो आलोयितो डॉक्टरची सुद्धा व्यवस्था नाही आहे वार्ड बॉय नाही इथे लोकांवर डॉक्टर येतात का सकाळीला राउंड नाही सकाळीला फक्त एक, एक राउंड आलेला आहे म्हणजे लाईन गेली तेव्हापासून कोणीच नाही का फक्त वार्ड बॉय आणि डॉक्टर दोन्ही नाही नाही फक्त या सर्व पेशंट पा पेशंट आहे दुपारी चार वाजता पासून दाखवा त्याची पेशंटची नाही साडेतीनशे चार पाच लाईट नाही तर जनरेटरची व्यवस्था काय केली का हॉस्पिटल मधून नाही बिलकुल काही त्यांना मी विचारलं दोनदा दोनदा विचारला मी त्यांना म्हटलं की म्हणलं जनरेटरची व्यवस्था तर आम्हीच तिकडे ओपीडी कडे जे जनरेटर आहे ते यूज करू शकत नाही म्हणलं का करत नाही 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 आमचा आमचा काही अधिकार नाही ठीक आहे पण इकडे दहा मुलांचं कसं काय आहे सकाळी दहा वाजल्यानंतर तुम्ही भेटा दहा कधी काही जायचं काही झालं काय करायचं कोणाला ऑक्सिजन कमी कमी कोण काय करत आम्हाला काय घेणं नाही कोण काय म्हणजे आम्हाला घेण्यात वाटप तो काय म्हणे आम्हाला काय घेणं नाही पेशंटला काही मदत नाही आम्हाला काही दिले काही दहा दिन मला एकच म्हणायचं आहे की आपण मोठ्या मुद्द्या आणि छोटस ग्रामीण जिल्हा रुग्णालयामध्ये ह्या दोषी म्हणजे आपल्या लक्ष पण झाली त्या दिवशी पण मी त्या दिवशी पण मी दोन तीनदा काम कर आमदाराच्या तो बंदोबस्त केअर नंबर आहे त्यांना फोन केला दिसून नाही गेला दहा वेळा तेव्हा पण दोनता फेईन तेव्हा ते क्रिटिकल कंडिशन होती झाला तेव्हा क्रिटिकल कंडिशन होती माझ्यासोबत दहा लोक होते त्यांनी माझ्या क्रिटिकल म्हणजे एवढ्या काढलं खूप जास्त आज तर तिकडे नॉर्मल पण वाटायचं काही पेशंट पण त्या दिवशी खूप सिटी करून एखाद्या बाळ गेला असताना तेव्हा सांगतो आमदाराचा आम्ही असं काहीतरी असतो रुग्णालयामध्ये आम्ही आज असताना परिवाराने फोन केले त्याही परिवाराने मला फोन केले की आमच्या भागात येऊ बघा या बघा छोटसा बाळ आहे कालच याचा जन्म झालेला आहे काल यानं दुनिया पाहिलेली आहे एकच दिवस झाला फक्त एक दिवसाचा बाळ आहे आज त्याची आजी त्याची आई त्याला हवा घालत आहे आज इतकी बिकट आणि वाईट परिस्थिती आहे मला सांगा जर या बाळाला जर कमी जास्त जर झालं उदाहरणार्थ इथं ऑक्सिजनची व्यवस्था नाही आहे आज उपजिल्हा रुग्णालय हे आणि ट्रामा सेंटर आहे आज नॅशनल हायवर असलेलं हॉस्पिटल आहे आणि मोठं हॉस्पिटल आहे असं असताना जर समजा या बाळाला कमी जास्त जर झालं तर याचं जबाबदार होऊन जाईल आम्ही कोणावर गुन्हे दाखल करायचे उपजिल्हा रुग्णालयाचा जो कोणी अधीक्षक असेल आणि या जिल्ह्याचा जर कोणी रुग्णालयाचा अधीक्षक असेल मी तुम्हाला थंकावून सांगतो जर बाळाला जर कमी जास्त जर काही झालं आणि कोणत्याही रुग्णालयावर हो कमी जास्त जर काढलं तर तुमच्यावर तीनशे दोनशे गुन्हे दाखल झाल्याशिवाय आम्ही राहणार नाही आणि गुन्हे दाखल शंभर टक्के आम्ही तुमच्यावर करू आणि जे काही पद्धतीनं तुम्ही हुकुमशाही आणि हिटलरशाही ज्या पद्धतीनं वागून राहिलेला आहे आणि हा सामान्य माणसाच्या जीवाशी तुम्ही खेळून राहिलेले आहे तुम्ही लक्षात ठेवा हे जनता तुम्हाला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही आणि आम्ही आता परिस्थिती सर्व जनतेला दाखवू तुमची काय ठीक आहे हे पूर्ण